बाळासाहेब आमच्या फिल्मची ट्रायल पण, रणांगण नावाच्या फिल्मची ट्रायल बघायला आले होते. मी लग्नाला आमंत्रण द्यायला गेले, त्याच्याही आधी मी दोन तीनदा त्यांना भेटले मातोश्रीवर, उद्धवजींना भेटले, रश्मी वहिनींना भेटले, सगळ्यांना, राज ठाकरे म्हणा.
हं. हं. हं, हं, हं. हं.
म्हणजे मी तर कुठल्याच असं ठ ठरवलं नाही की या पक्षाचं त्यापेक्षा ते मत द्यायचं त्यांना देतो आपण, पण सगळ्यांशी खूप चांगले संबंध आहेत.
हं, हं. बरोबर.
म्हणजे अजितदादा म्हणा, न शिंदे साहेब म्हणा, फडणवीस साहेब म्हणा, सगळ्यांशी खूप चांगले संबंध आहेत.
हं. हं, हं, हं.
म्हणजे आता आमचे मुनगंटीवार मी म्हणेन सांस्कृतिक खात्याचे, की जे खूप सहकार्य करतात सगळ्यांना आणि आता शासनाने खूप सगळ्यांसाठी चांगलं काम केलं आहे, तर त्यांचंही मला खूप कौतुक वाटतं की ज्या पॉझिटिव्ह गोष्टी होतात तिथे आपण असलं पाहिजे असं वाटतं.
बरोबर. हं. निश्चित. आता इतके सगळे नेते मंडळी आहेत, तुम्ही आता नावही घेतलीत. पण असा एक नेता की तुम्हाला अ, त्याची भाषणं आवडतात, त्याचं कार्य आवडतं, म्हणजे असा एकंदरीत सगळंच.
मग मी मोदींचंच नाव घेईन.
हं.
फार फॅन आहे मी मोदींची, अगदी अगदी, म्हणजे प्रचंड फॅन आहे.
हां?
आणि त्यांचा उत्साह, त्यांची ऊर्जा, आणि आमच्या इथे महाराष्ट्रातले तर आमचे तिन्ही नेते म्हणेन मी सगळे, महायुतीचे आमचे सगळे नेते, अजितदादा, फडणवीस साहेब आणि Eknath Shinde, तिघांची नावं घेईन मी, की खूप छान काम करतायत.
हं, हं. कोण कोणते? येस, येस. हं, हं. हं, हं, हं. हं.
पण मला असं नाही म्हणायचं म्हणजे मी उघड केलं,
<laughs>
खूप छान काम करतायत, बरं वाटतं.
हं.
आणि पहिल्यांदा सगळे जेव्हा कलाकारांना भेटतात, नाही तर बऱ्याच वेळा मंत्र्यांना पण वेळ नसतो, पण हे खूप सगळ्यांना चांगला वेळ देत आहेत आणि काम करतायत.
हं, हं, हं.
खरंच अभिनंदन.
निश्चित. पण तरी देखील एक असं वाटतं ना, की आजचं राजकारण अ, जसं हवंय तसं नाही होत आहे.
तसं नाही हो, कारण एकमेकांच्या पक्षात जातात त्यामुळे ती हे आहे. आता निवडणुका झाल्यावर चित्र पाहायला मिळेल नक्की काय होतं.
विश्वास कमी होत चाललाय का त्याच्यामुळे लोकांचा?
हो, अगदी नक्की नक्कीच. म्हणजे आता असं वाटतं या पक्षातून या पक्षात आलं की त्याला सहज तिकीट मिळतं, पक्ष सोडला म्हणून.
हं, हं, हं.
असं नाही झालं पाहिजे.
बरोबर.
तेवढी लॉयल्टी सगळ्यांनीच पाळायला पाहिजे असं वाटतं.
पण भविष्यात तुम्हाला असं वाटतंय, की जर आपल्याला एखादं काम करायचंय, तर आपणही एखाद्या पक्षाचा भाग झाल्याशिवाय ते तितक्या ताकदीने करता नाही येणार?
नाही नाही, गरजच नाही आहे. मी कुठेही जाते, मला माझं काम तेवढंच होतं, आदराने होऊन जातं.
होऊन जातं. हं, हं.
अजूनही तेवढेच, म्हणजे किती जण पटकन उभे राहतात, म्हणजे मला नवल वाटतं. हे कमावलेली पुण्याई आहे मी म्हणेन, की किती लोकात असलं तरी स्टेजवर आग्रहाने बोलावलं जातं, एवढ्या लोकातही.
हं, हं, हं. पण उद्या जर विचारलं समजा शिंदेजींनी, तर तुम्ही नाही?
नाही, राजकारणात नाही पडणार.